नमस्कार, आज आपण बघणार आहे एक वाटी मटकी आणि एक वाटी मुंग यांचा मस्त असा healthy nashta. तर हे दोन्ही पण मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि याला छान मोड पण आली आहे. तर आता याला आपण मस्त मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर हे मी दोन बॅचेसमध्ये बारीक करणार आहे. तर आता यामध्ये आपण टाकूया दोन हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर आपण यामध्ये टाकणार आहे पाच ते सहा लसूण पाकळ्या, त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे थोडासा कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये टाकूया एक चम्मच जिरं आणि आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि मस्त असं याला आपण छान बारीक पेस्ट बनवून घेऊया याची. तर आपण मूग आणि मटकी मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे हे सर्व काही मिश्रण छान. तर आता हे एका भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर केलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे तर आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे. जसं आपण डोस्याचं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवायचं असतं आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर मला थोडंसं आणखीन दाटसर वाटत आहे, तर याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी पण टाकणार आहोत. तर डोस्याच्या बॅटरप्रमाणे आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडं पाणी ॲड करत आहे आणखीन. आता याला व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. तर परत एकदा छान मिक्स केलेला आहे बॅटर. तर आता आपली बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. तर आता आपण इथं डोशाचा तवा ठेवूया. तवा थोडा गरम झाला की त्याच्यावरती आपण तेल घालायचं आहे आणि तेल छान असं पसरून घ्यायचं आहे. तर इथं मी कांदा कट करून घेतलेला होता, तर त्याने छान तव्याला तेल लावून घेत आहे. सर्व बाजूने तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता आपण यावरती बॅटर टाकूया जे आपण बनवून घेतलं आहे ते. तर आपण इथं दोन दोन ते तीन चमचे बॅटर टाकला आहे आणि डोशाचं जसं आपण बॅटर स्प्रेड करतो, पसरवतो, त्याच पद्धतीने हे पण पसरवायचं आहे छान व्यवस्थित. तर मस्त आपण ह्याला छान असं पसरवून घेतलेलं आहे पातळ. आणि आता याला मीडियम फ्लेमवर छान शिजू द्यायचं आहे मस्त असं तांबूस रंग येईपर्यंत एका बाजूने. आता वरून ह्याला तेल वगैरे सोडायची गरज नाही, नाहीतर मग ते खूप जास्त तेलकट होतात. तर आता याला असंच आपण शिजू देऊया एका बाजूने. तर पाहू शकता हलका असा ह्याला तांबूस कलर आलेला आहे. तर आता साईडने आपण ह्याला छान काढून घेऊया. तर साईडने ह्याला लूज करून घेतल्यानंतर आता आपण ह्याला पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण ह्याला चांगला असं भाजून घेऊया तांबूस रंग येईपर्यंत.
तर दुसऱ्या बाजूने देखील याला एक दोन मिनटं छान शिजवून घेतलं आहे. तर पाहू शकता हे छान शिजलेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सर्व काही बनवायचे आहे. तर अजून एक मी बनवून दाखवते. तर तव्यावरती तेल टाकलेलं आहे आणि तसंच सेम पद्धतीने तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. त्यानंतर आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते यावरती टाकायचं आहे तव्यावरती आणि त्याच पद्धतीने छान असं पसरवून घ्यायचं आहे. डोशाला आपण जसं पसरवून घेतो सर्व बॅटर त्या पद्धतीने मस्त असं पसरवून घेतलं आहे आणि छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी. तर इथं आपला मस्त असा healthy nashta तयार झालेला आहे. हा तुम्ही टोमॅटो केचप आणि दहीसोबत सर्व करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत take care and bye bye.